मंडळी नमस्कार नमस्कार. या सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुमचा लाडका कवी दातोबा फाळके तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि रक्षाबंधन निमित्त आज एक कविता सादर करतो. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तेवढं विसरू नका. तर आजची कविता आहे रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला. कविता सादर करतो. रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, पण कशी बांधणार, पण कशी बांधणार, भाऊ तर राहतो दूरच्या गावाला. रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, पण कशी बांधणार, भाऊ तर राहतो दूरच्या गावाला. रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला. सुट्टी मिळत नाही, कामावर सुट्टी मिळत नाही म्हणून भाऊ वैतागलाय कामाला. साहेबांना झोपलंय, मग कसा मग कसा जाणार भाऊ बहिणीच्या गावाला. साहेबाला कळत नाही का त्या खडूस साहेबाला, हा हे कळत नाही का त्या खडूस साहेबाला, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, पण भाऊ कसा जाणार, भाऊ तर राहतो दूरच्या गावाला. रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, डोळ्यात आसव आणून बहीण वाट पाहून थकती, वाट पाहून बहीण थकती. पण तुम्हाला सांगतो, भावाचं कष्ट फक्त बहीणच समजू शकते. शेजारणीचा भाऊ आलेला पाहून समजावते हो स्वतःच्या मनाला, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला, पण कशी बांधणार, कशी बांधणार जर भाऊ असेल दूरच्या गावाला. रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भाव, रक्षाबंधनला बहीण राखी बांधती भावाला. संध्याकाळी कवा तरी फोनची रिंग वाजती, संध्याकाळी कवा तरी फोनची रिंग वाजती, सकाळपासून रुसलेली बहीण गालातल्या गालात हसती. आता सुट्टी झाली आहे ताई, आता सुट्टी झाली आहे ताई, निघालय तुझ्याकडे यायला. ताई खुलते, मनाशी बोलते, गोडच करते दादाला खायला. रक्षाबंधनला बहीण राखी बांधते भावाला. उशिरा का होईना नक्की बांधणार, उशिरा का होईना नक्की बांधणार, कारण भाऊ निघालाय तिच्याकडे यायला. कारण रक्षाबंधनला बहीण राखी बांधते भावाला.
मित्रांनो, कविता आवडली तर तुमच्या दूरच्या बहिणीला आणि बहिणीनं तुम्हाला आवडली तर दूरच्या भावाला कविता पोचवा. धन्यवाद.